नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल कमालीचे धक्कादायक लागले आहेत. विधानसभेची निवडणूक अटीतटीची होणार, महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनाही बहुमताचा टप्पा ओलांडता येणार नाही, अपक्ष, छोटे पक्ष यांची भूमिका निर्णायक ठरणार असे एक ना अनेक दावे केले जात होते. मात्र हे सर्व दावे फोल ठरले. या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीने जबरदस्त मुसंडी मारताना तब्बल 230हून अधिक जागा जिंकल्या. त्यात एकट्या भाजपाला 132 जागा मिळाल्या, तर विरोधी पक्षांच्या महाविकास आघाडीला एकत्रित मिळूनही 50 जागा जिंकता आल्या नाहीत. एवढंच नाही तर या निवडणुकीच्या निकालांमध्ये सर्वसाधारण उमेदवारच नाही तर आपापल्या मतदारसंघांवर प्रभाव राखणारे अनेक दिग्गज पराभूत झाले. त्यामध्ये महाविकास आघाडीमधील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्षातील अनेक बड्या नेत्यांचा समावेश आहे. या पराभवामुळे यापैकी काही नेत्यांच्या राजकीय कारकिर्दीचा अस्त झालाय, तर काही नेत्यांसमोर राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे, तर काहींची पुढच्या काळात आपल्या विरोधी पक्षातील आणि पक्षांतर्गत विरोधकांचा सामना करताना दमछाक होणार आहे. विधानसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्यानं राजकीय कारकीर्द संकटात सापडलेल्या राज्यातील 5 प्रमुख नेत्यांचा आपण आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. लोकसभा निवडणुकीत maharashtra मध्ये पराभव झाल्यानंतर खडबडून जाग झालेल्या भाजपाने तातडीने आपल्या चुका दुरुस्त करण्यास सुरुवात केली होती. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील लाडकी बहीण सारख्या लोकप्रिय योजना, उमेदवारी देताना घेतलेली खबरदारी, महाविकास आघाडीतील बंडखोरांना दिलेलं बळ, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे आदीच्या माध्यमातून प्रखर हिंदुत्वाचा केलेला प्रकार, या सर्वांचा परिपाक म्हणून महायुतीला 200 पार मजल मारता आली. त्यातही लाडकी बहीण योजनेचा प्रभाव काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील बड्या नेत्यांचा प्रभाव असलेल्या मतदारसंघातही मोठ्या प्रमाणात दिसून आला. त्यामुळे अनेक दिग्गजांना पराभवाची चव चाखावी लागली. तसेच महाविकास आघाडीमधील जे उमेदवार निवडून आले त्यांच्यापैकी काही अपवाद वगळता बहुतांश उमेदवार हे अगदीच किरकोळ मताधिक्यासह निवडून आले. आता या विधानसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसलेले राज्यातील सर्वात मोठे नेते म्हणजे पृथ्वीराज चव्हाण. म्हणजे maharashtra चं मुख्यमंत्रीपद आणि केंद्रात मंत्रीपद भूषवलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांना कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात झालेल्या लढतीत भाजपाच्या अतुलबाबा भोसले यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला. 2014 आणि 2019 मध्ये कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेल्या पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी यंदाची विधानसभेची निवडणूक आव्हानात्मक असेल असं बोललं जात होतं. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाचं वलय आणि काँग्रेसी विचारांचा मतदारांवर असलेला प्रभाव यामुळे पृथ्वीराज चव्हाण हे बाजी मारतील अशी अपेक्षा होती. मात्र मागच्या 10 वर्षात मतदारसंघ बांधून काढणाऱ्या अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा तब्बल 39,355 मतांनी पराभव केला. या पराभवामुळे निवडणुकीच्या सक्रिय राजकारणातून पृथ्वीराज चव्हाण यांचा जवळपास अस्तच झाल्याचं दिसत आहे. त्याचं कारण म्हणजे सध्या 78 वर्षांचे असलेले पृथ्वीराज चव्हाण हे पुढील निवडणुकीपर्यंत कितपत सक्रिय राजकारणात राहतील हा मोठा प्रश्न आहे. तसेच पृथ्वीराज चव्हाण यांच्या अनुभवाचा उपयोग करून घेण्यासाठी त्यांना राज्यसभा किंवा विधान परिषदेवर घेण्याचा विचार जरी काँग्रेसने केला तरी पक्षाकडे तेवढं संख्याबळ उरलेलं नाही. अशा परिस्थितीत आता पृथ्वीराज चव्हाण यांना त्यांचा दीर्घ अनुभव पाहता पक्ष संघटनेमध्ये संधी दिली जाऊ शकते. या विधानसभा निवडणुकीत पराभवाचा अनपेक्षित धक्का बसलेले दुसरे बडे नेते म्हणजे बाळासाहेब थोरात. म्हणजे संगमनेर विधानसभा मतदारसंघाचं सलग 8 वेळा प्रतिनिधित्व करणाऱ्या बाळासाहेब थोरात यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नवख्या अमोल खताळ पाटील यांच्याकडून अनपेक्षित आणि धक्कादायकरित्या पराभवाचा सामना करावा लागला. काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेल्या बाळासाहेब थोरात यांचा पराभव होईल याचा अंदाज कोणालाही फारसा आला नव्हता. तिथं महायुतीनं शिवसेना शिंदे गटाकडून सुजय विखे पाटील यांचे कार्यकर्ते असलेल्या अमोल खताळ पाटील यांना उमेदवारी दिली होती. प्रचारादरम्यान विखेंच्या एका कार्यकर्त्याने बाळासाहेब थोरात यांच्या कन्येवर केलेली टीका तसेच त्यानंतर बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी विखेंच्या वाहनांवर केलेल्या हल्ल्यांमुळे इथली निवडणूक गाजली होती. एकीकडे सुजय विखे पाटील हे बाळासाहेब थोरात यांचा पराभव करण्याचा दावा करत होते, मात्र हा दावा कुणीही गांभीर्याने घेत नव्हते. अखेरीस जेव्हा निकाल लागला तेव्हा मात्र हा दावा खरा ठरला आणि बाळासाहेब थोरात हे अमोल खताळ पाटील यांच्याकडून 10,560 मतांनी पराभूत झाले. आता या पराभवानंतर बाळासाहेब थोरात यांच्यासाठीही विधिमंडळात प्रवेश करणं कठीण बनलेलं आहे. त्यातच या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी थोरात यांनी अनेकदाही आपली शेवटची निवडणूक असल्याचे संकेत दिले होते. त्यामुळे पुढच्या वेळी संगमनेरमधून बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात या रिंगणात असू शकतात. कदाचित बाळासाहेब थोरात यांना त्यांच्या अनुभवाच्या जोरावर काँग्रेसच्या पक्ष संघटनेत सामावून घेतलं जाऊ शकतं. विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळे राजकीय अस्तित्व संकटात सापडलेले महाराष्ट्राच्या राजकारणातील तिसरे प्रमुख नेते म्हणजे हर्षवर्धन पाटील. एकेकाळी काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदाचे दावेदार मानले जाणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांची सध्याच्या राजकारणातील अवस्था ही तेलही गेलं तूपही गेलं हाती राहिलं दुपाटणं अशीच झालेली आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर हर्षवर्धन पाटील यांनी भाजपाची साथ सोडून शरद पवार गटात प्रवेश केला होता. तसेच शरद पवार यांनीही त्यांच्या अनुभवाचा विचार करून हर्षवर्धन पाटील यांना इंदापूरमधून उमेदवारी दिलेली होती. मात्र येथे सलग तिसऱ्यांदा हर्षवर्धन पाटील यांची गाठ अजितदादा गटाच्या दत्तामामा भरणे यांच्याशी पडली आणि दत्तामामा भरणे यांनी सलग तिसऱ्यांदा हर्षवर्धन पाटील यांना पराभवाचा धक्का दिला. येथे प्रवीण माने यांनी केलेली बंडखोरी हर्षवर्धन पाटील यांच्या पराभवामध्ये निर्णायक ठरली. हर्षवर्धन पाटील हे 19,410 मतांनी पराभूत झाले, तर प्रवीण माने यांनी तब्बल 37,917 मतं घेत हर्षवर्धन पाटील यांचा खेळ बिघडवला.
या पराभवामुळे इंदापूरच्या स्थानिक पातळीवरील राजकारणात हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर अस्तित्वाचं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शरद पवार गटात जाण्यापूर्वी हर्षवर्धन पाटील यांना भाजपाने विधान परिषदेचं आश्वासन दिलं होतं. मात्र आता हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी भाजपाचे दरवाजे जवळपास बंद झाल्यास जमा आहेत. तसेच त्यांना राजकारणात पुनरागमन करायचं असल्यास आता 5 वर्ष वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील काँग्रेसच्या धडाडीच्या नेत्या असलेल्या यशोमती ठाकूर यांनाही या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलाय. अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभा मतदारसंघात यशोमती ठाकूर यांना भाजपाच्या राजेश वानखेडे यांच्याकडून 7017 मतांनी पराभूत व्हावं लागलं. या मतदारसंघात यशोमती ठाकूर यांनी 2009 ते 2019 असा सलग 3 वेळा विजय मिळवला होता. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे यशोमती ठाकूर यांच्या कारकिर्दीला मोठा धक्का बसलाय. असं असलं तरी यशोमती ठाकूर यांचं राजकारण संपलेलं नाही. तिवसा मतदारसंघात त्यांचा जनाधार कायम आहे. तसेच धडाडीच्या महिला नेत्या असल्याने काँग्रेसकडून त्यांच्याकडे पक्ष संघटनेत मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. तसेच त्या 2029 मध्ये पुन्हा एकदा जोरदार कमबॅक करू शकतात. या विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळे राजकीय कारकीर्द संकटात सापडलेले पाचवे महत्त्वाचे नेते आहेत ते म्हणजे बच्चू कडू. अपक्ष आणि प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून बच्चू कडू हे अमरावतीमधील अचलपूर विधानसभा मतदारसंघातून 2004 ते 2019 अशा सलग 4 वेळा विजयी झाले होते. कामाची धडाडी आणि आक्रमक स्वभाव यामुळे बच्चू कडू यांनी राज्याच्या राजकारणात ओळख मिळवलेली होती. 2022 मध्ये शिवसेनेत झालेल्या बंडावेळी बच्चू कडू यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली होती. मात्र स्थानिक राजकारणामुळे बच्चू कडू यांचे भाजपाशी खटके उडाले. तसेच त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवत महायुतीला आव्हान दिलं. मात्र यावेळी बच्चू कडू यांचा पाडाव करण्यासाठी भाजपाने जोरदार तयारी केल्याचं दिसलं. त्यात अचलपूरमध्ये बच्चू कडू विरुद्ध भाजपा आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत झाली. त्या अटीतटीच्या लढतीत भाजपाचे प्रवीण तायडे हे 12,131 मतांनी विजयी झाले. मागच्या 20 वर्षात राजकारणात सातत्यानं चढता क्रम पाहिलेल्या बच्चू कडू यांच्यासाठी हा पराभव म्हणजे मोठा धक्का आहे. त्यात मागच्या काही काळात त्यांनी सातत्यानं घेतलेल्या परस्पर विरोधी भूमिकांमुळे त्यांची विश्वसनीयताही कमी झाली आहे. अशा परिस्थितीत राजकारणात पुन्हा कमबॅक करण्यासाठी बच्चू कडू यांना फार मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. वर उल्लेख केलेल्या बड्या नेत्यांशिवाय शिवसेना शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील, संजय रायमुलकर, शरद पवार गटाचे राजेंद्र शिंगणे, राजेश टोपे, काँग्रेसचे के.सी. पाडवी, कुणाल पाटील, रणजित कांबळे, ठाकरे गटाचे अनिल गोटे, विनोद घोसाळकर, बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर, अजितदादा गटाचे नवाब मलिक अशा बड्या नेत्यांनाही या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलाय. यापैकी अनेक नेत्यांची ही शेवटची निवडणूक ठरण्याची शक्यता आहे. तसंच 2019 मध्ये त्या त्या मतदारसंघात राजकारण पूर्णपणे बदललेलं दिसण्याची शक्यता आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.